तुमच्या गाडीवर आहे तर अंग नाही धुतलं चालेल, पण त्या फोटोला एक कपडा लागला पाहिजे, पाण्याचा गिलास तिच्यावर गेला पाहिजे, तर तर महापुरुषांचे फोटो लावा. तो विचार आहे, ती आमची प्रेरणा आहे, ते आमचं श्रद्धास्थान आहे, ते आमचं आराध्य आहे. आराध्य म्हणजे काय? जसं ग्रामदैवत तुमचं घर दैवत, तसं आमचं महाराष्ट्र दैवत, तसं आमचं देश दैवत, तसं आमची भूमी दैवत म्हणजे आमचे छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता मा जिजाऊ, फुले शाहू आंबेडकर आहे. त्या दैवतांचा सन्मान तुम्ही आम्ही केला पाहिजे, कारण त्यांनी त्याग केला, त्यांनी समर्पण केलं, म्हणून आज तुम्हाला आम्हाला लोकशाही भेटली, म्हणून आज तुम्हाला आम्हाला हा हिंदू धर्म निष्कलंकी भेटला, कलंकित झाला नाही, डागला गेला नाही. हे देण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांच्या उपकारांची जाणीव जो ठेवतो, कारण उपकाराची जाणीव ठेवणारा माणूसच भक्त असू शकतो. जो उपकाराची जाणीव ठेवू शकत नाही तो अपकारी आहे, आणि अपकारी माणसाच्या सावलीत बी उभं राहत नसता. हा आमचा धर्म सांगतो महाराज, हा आमचा धर्म सांगतो. म्हणून अशा उपकारी माणसांचे उपकार जाणावे. जन जन आपल्यासाठी एक मिनिटाचा त्याग केला असेल, परिश्रम केला असेल, त्यांचे आभार मानायचे आणि त्यांच्या कृतज्ञता व्यक्त करायची. मनापासून दोन शब्द तरी चांगले त्यांच्यासाठी म्हणायची ही विनंती या निमित्तानं करतो. आणि जाताना सर्वांना भक्तीच्या वाटेवर जात असताना रामकृष्ण हरी हे नामस्मरण चिंतन आपण सदैव अखंड मुखात ठेवा. ही पहिल्या दिवशीची प्रवचन सेवा या ठिकाणी करण्याचा योग घडून आला. तीन मिनिटं बाकी आहे, तीन मिनिटं बरोबर. किती वाजता सुरू केलं आपण ना? सव्वा नऊ वाजता, साडेनऊ वाजता, साडेनऊ ते साडेदहा बरोबर एक तास बोललो मी. तिच्यातले बी तीन मिनिटं बाकी आहे. वेळेचंही महत्व आहे, कारण मी तर उभं राहू शकतो दिवसभर, पण हे म्हणतील बाबा हे सगळे महाराज पुरले, पण हे महाराज असले की मी आता उभं राहणार नाही टाळ घेऊन. असं होतं कधी कधी, कारण वाजवायचं काम पडलं तर माणूस काही ना काही उभं राहायला अर्थ वाटतो, पण वाजवायचंच काम नाही, उभं राहून ठेवलं तर थोडं वाटतं. पण हे वाजवण्यापेक्षा हे वाजवून राहिलो आपण हे महत्वाचं आहे, आणि इथं आग लागली हे महत्वाचं आहे महाराज. टाळ वाजवून मृदंग वाजवून आम्ही भगवंताचं नाव घेतो, वरतून घेत असून हृदयात जर दुसरंच काही असेल तर काही फायदा नाही महाराज. म्हणून हृदयातला टाळ वाजवायचा हा प्रयास आहे. म्हणजे टाळ वाजवणं, मृदुंग वाजवणं हे बाह्य प्रतीक आहे, पण इंटरनल टाळ मृदुंग म्हणजे अंतर्गत सुरू असलं पाहिजे. रामकृष्ण रामकृष्ण हा मंत्र सुरू असला. हे आपलं टाळ आहे, हे आपलं मृदुंग आहे, हा आपला वीणा आहे, हिच्यावर भगवंत नाचतो. आणि त्या भगवंताला नाचवायचं असेल तर पहिले स्वतःला नाचावं लागतं. स्वतः त्या अंतरंगात आपण लीन झालं पाहिजे, तेव्हा भगवंत आपोआप नाचायला लागतो. ही भक्तीची सर्वश्रेष्ठ व्याख्या आहे. ती व्याख्या बजरंगबलीच्या कृपेनं त्यांच्या दास्य भक्तीच्या माध्यमातून तुकोबाच्या जगद्गुरु तुकोबांच्या सत्य सत्य.